श्रीरामचंद्र हे मांसाहारी होते असं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी काल केलं होतं. आव्हाड यांच्या या विधानाचा भंडाऱ्यात विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि भाजपाच्या वतीनं आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडेमारो आंदोलन करीत त्यांचा निषेध व्यक्त केला. नंतर भंडारा पोलीस ठाण्यात जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हे दाखल करावं या आशयाचं निवेदन देण्यात आलं.
अरे एक का ही नारा, एक का ही नाम, जय श्री राम, जय मुर्दाबाद, जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद. नीम का बड़वा है, जितेंद्र आव्हाड भड़वा है. जय जय. धर्म के गद्दारों को मुर्दाबाद, मुर्दाबाद, जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद. जय श्री राम. देश के इन गद्दारों को देश
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.